तुझा ती मोमेंट आई होण्याची आणि तो डिसिजन घेण्याची आणि तो पूर्ण आई पण अनुभवण्याचं या दोघांचं, ते मला ऐकायला आवडेल तुझ्याकडनं.
हां. तुला ऐकायला कदाचित म्हणजे हे खरं वाटणार नाही, पण एक म्हणजे संसार करणं, लग्न करणं, एक जॉईंट फॅमिली असणं हे माझं ॲम्बिशन होतं आणि करिअर करणं हे ॲम्बिशन नव्हतं माझं कधी. It happened by accident. आणि अशा घरात नंतर पडले की त्याला करावं लागलं असं नाही म्हणत मी, सपोर्ट मिळाला ते करिअर करायला, काही विरोधच नव्हता, सगळ्यांनीच सपोर्ट केला. कारण मी जर का कदाचित तळवलकरांच्या घरात आले नसते तर कदाचित ह्या माझ्या करिअरबद्दल माहिती नसलेल्या जर का घरात गेले असते तर त्यांना असं वाटलं असतं, अरे बापरे, ही सकाळी लवकर जाते, रात्री खूपच उशिरा येते आणि 15-16 तासाचे वर्किंग अवर्स असतात, त्यात 2-2 तास ट्रॅव्हलिंग असतं, तर कदाचित मला थोडासा प्रॉब्लेम आला असता. पण सासूबाई स्मिता तळवलकर, त्याच्यानंतर घरामध्ये इतर सुद्धा जे सगळेजण होते ते सपोर्टिव्ह होते. माझ्या सगळ्या सासवा खूपच लिबरल, सगळे सासरे खूपच लिबरल आणि सगळ्या नंडा सुद्धा. माझी नणंद स्वतः एडिटर आहे, आरती मोये.
हो.
सो अशा वातावरणात म्हणजे मी गेले आणि सपोर्ट सिस्टीम अशी खूप छान झाली. म्हणजे सासू नेहमी सांगायची की तुला जर का तुझ्या मुलांची आणि नवऱ्याची उत्तम काळजी घेतलेली हवी असेल तर त्यांच्यावरती इतकं प्रेम कर की तू नसताना सुद्धा सगळं सुरळीत चालेल.
ओ वाव.
सो आणि ऑफकोर्स स्मिताताईंनी कोणी असं बसवून शिकवत नाही ग किंवा संस्कार असे घडत नाहीत, पण जे आपण बघतो म्हणजे स्मिताताईंचं सुद्धा करिअर मी बघितलेलं आहे.
हं.
मी त्यांना काकी म्हणते म्हणजे पहिल्यापासून, कारण मी आणि अंबर वय वर्ष 16-17 असे भेटलो आणि मग अंबरची आई घरात सगळेजण काकी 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 म्हणायचे, सगळे कझिन्स.
हं. हां? हां. हां. हं.
सो लग्न झाल्यानंतर अचानक आई म्हणणं जरा ऑकवर्ड वाटलं. सो अगदी शेवटपर्यंत मी त्यांना काकीच म्हणायचे.
हं, हं.
सो स्मिताकीचं मी बघितलेलं आहे आयुष्य कसं आहे ते. कधीच असं मला वाटलं नाही की अरे बाबा की स्मिता तळवलकर मला सकाळी उठवतीये, मला बेट्टी लागतो बाय the way, so ती नेहमी आणून द्यायची की बेट्टी.
हं. वॉव!
हा, सो अशा वातावरणात मोठी झाली.
<laughs>
आता 16-17 वर्षाची असल्यापासून तळवलकरांकडे आहे मी. लग्न सुद्धा लवकरच झालं माझं. सो असं कुठेच मला वाटलं नाही की अरे हे सासर आहे किंवा हे माहेर आहे.
हं.
मी थोडीशी ओव्हरवेल्म होते कारण खूप दिवसानंतर एकतर आम्ही तिघही जण एकत्र एक
हं.
इंटरव्ह्यू देतोय आणि स्मिताताईंचा विषय निघाला की थोडंसं हृदय भरून येतं आणि असा एकही दिवस जात नाही जेव्हा त्यांची आम्हाला आठवण येत नाही.
हं.
एक किस्सा मी सांगते, म्हणजे तू प्रश्न जो वेगळा विचारला होतास पण आता त्यांच्या आठवणी निघाल्या तर त्यांच्याविषयी मला नक्की सांगायला आवडेल. आम्हाला इतकी रोज त्यांची आठवण येते की त्यांचा एक कार्यक्रम करत होतो मी, माझी आई, अस्मिता चित्र अकॅडमीचा एक कार्यक्रम करत होतो श्रद्धांजलीचा.
हां.
आणि तेव्हा आम्ही असं ठरवलं होतं की सगळी लोकं जमेपर्यंत आपण त्यांची गाणी लावूया म्हणून. आणि एका पिक्चरमध्ये त्यांची गाणी नव्हती आणि आम्ही विचार करत होतो की अगं ह्याच्यातलं कुठलं गाणं ते, ह्याच्यातलं कुठलं गाणं ते.
हं.
म्हटलं मम्मा मला आठवत नाही गं. तर मम्मा म्हणाले वेडी, स्मिताला फोन कर ना.
हो.
आणि हे अक्षरशः झालं. म्हणजे हे खूप फिल्मी वाटेल अगं, पण हे खरंच झालं. म्हणजे त्यांच्याच श्रद्धांजलीच्या कार्यक्रमात सुद्धा आम्हाला असं वाटलं त्या आहेत.
येस.
एनिवे, तुझा प्रश्न काय होता?
<chuckles> म्हणजे ते आईपण तू कसं स्वीकारलंस? एक ॲक्ट्रेस त्यावेळेला तू काम करत होतीस, ब्रेक घेतलास.
हां, तर जसं मी म्हणत होते की एक जॉईंट फॅमिलीमध्ये मी आले आणि माझं ॲम्बिशन होतं जॉईंट फॅमिलीमध्ये येणं. व्यवस्थित फॅमिली वगैरे बघून आम्ही लग्न केलं होतं. आणि तळवलकरी फॅमिली अतिशय प्रेमळ आहे आणि खूप लोक आहेत फॅमिली, खूप लोक आहेत.
हो.
आणि सुरुवातीला जेव्हा मला फोन यायचे ना कामासाठीचे, तर त्यावेळेला मी त्यांना सांगायचे नाही आता माझं लग्न ठरलंय, सो आता मी काम बंद केलंय म्हणून. आणि ते मी बरेच वर्ष कंटिन्यू केलं. बरं, माझा नवरा सुद्धा खूप हॅपी होता की मी घरामध्ये असणार आहे, आता मी काम करणार नाही. आणि त्याला तेच हवं होतं, त्याला हाऊसवाईफ हवी होती. पण कालांतराने माझ्या सासूला जाणवलं की ही म्हणजे तशी रमत नाही. मी जिमला वगैरे जायचे, 9 to 5 job करायचे, तिथे जिमला जाऊन मॅनेजमेंट वगैरे करायचे, पण ऍक्टिंग करत नाही तर ती तिथे रमत नाहीये हे माझ्या सासूला जाणवलं. तिने बसवलं अंबरला आणि सांगितलं की तुला कळतंय का की हिला ऍक्टिंगच करायला आवडते, तेव्हा तू तिला परमिशन दे. आणि तेव्हापासून मी सुरुवात केली ती अवंतिकामध्ये. नंतर
हो, म्हणजे Avantika after marriage.
Yes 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 yes.
हो.
So गंमत अशी सांगते मी तुला की एक ऍक्ट्रेस म्हणून मुलं होऊ द्यायची नाही किंवा अरे बापरे आता मुलं झाली तर माझं करिअर थांबेल, हे ध्यानीमनी पण नाही ग. मला हेच करायचं होतं आणि मध्ये मध्ये करिअर पण आलं.
हं.
<laughs> आणि मी माझ्या आर्याच्या जन्मानंतर 3 वर्ष ब्रेक घेतला, टियाच्या जन्मानंतर 3 वर्ष ब्रेक घेतला, सासूबाईंच्या आजारपणासाठी 2 वर्षाचा ब्रेक घेतला.
ओके.
आणि ते मी आनंदाने केलं. मला कोणी बळजबरी केली नाही किंवा तळवलकरांनी सुद्धा कोणी मला सांगितलं नाही की तू करायला पाहिजेस.
केली नाही.
ते माझ्या आनंदासाठी मी केलं, कारण मला असं वाटतं हेच माझं करिअर आहे ग.
हं. हं. आत्ता आपण श्रावण थाळी जे सुरुवातीला आपण म्हटलं तशी आपल्यासाठी येते.
हो.
टिया, हा म्हणजे तू खाऊ शकतेस.
आता खायला?
मला माहिती तू डाएटवर आहेस पण खाऊ शकतेस. आर्य, सुलेखा तुम्ही खाऊ शकता.
नाही नाही, हो पक्का, Done done.
Sulekha ताईला आवडेल. आणि <chuckles>
<laughs> नक्कीच नक्कीच.
बघूनच.
<laughs>
काय काय आहे आणि याच्यात?
भरपूर आहे काय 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 काय.
वाव.
गोड पण आहे, तळलेलं पण आहे, सोलकढी आहे, भाज्या आहेत बऱ्याच.
हो.
अळू तर आपला कोकणातला
अळू.
येस.
फेमस आहे पदार्थ.
मी तुला सांगू, माझी सासू अळू लाजवाब बनवायची,
हो.
स्मिताताई?
हो.
हो.
लाजवाब. म्हणजे मुलांना सुद्धा आठवत आहे ना?
अमेझिंग. हो.
फक्त दोनच लोक बनवतात, आजी आणि शोभना आजी बस.
<laughs> हा. हो ना?
येस, ऍक्च्युली.
हो, हो, हो.
मिस आजी या मिस.
शोभना आजी म्हणजे कोण?
हो, सारखं.
खूपच.
पौर्णिमा तळवलकरची सासू.
सासू.
हो.
करेक्ट.
ओ,
हो.
ती शोभना.
पौर्णिमाची सासूबाई. Okay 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 okay.
<laughs>
बरं, आपण बोलतोय आता, मला वाटतं तू आता म्हणालीस, पण आर्य झाल्यानंतर तू म्हणालीस की 3 वर्षाचा ब्रेक नंतर
3 वर्ष. हो.
येस.
पुन्हा काम. पण काम शोधताना अर्थात आता बऱ्याच जणांना असं वाटेल तळवलकर आहेत, स्वतःच सगळं आहे, प्रस्थ नाव आहे, त्यामुळे काम इझिली मिळतं. पण मला वाटतं तुला खऱ्या अर्थाने माहिती असेल, इंडस्ट्रीत ब्रेक घेतल्यानंतर पुन्हा काम सुरू करताना तुम्हाला कितीही तुमच्या भोवती मोठं वलय असलं तरी स्ट्रगल हा असतोच.
हम्म.
तुझा तो कसा होता आई बनल्यानंतरचा? आणि ह्याला घरी सोडून जायचं आणि मग अर्धा जीव आईचा मुलांमध्येच असतो,
तो खरं तर तो होता स्ट्रगल.
है ना?
म्हणजे काम मिळवणं हा स्ट्रगल माझ्यासाठी कधी नव्हता, पण अर्ध लक्ष इथे अर्ध लक्ष तिथे. आणि तसा आर्य लहान होता, 3-4 वर्षाचा होता जेव्हा मी पुन्हा एकदा काम सुरू केलं तेव्हा. तो स्ट्रगल असायचा, पण तरी सुद्धा एक कुठेतरी दिलासा असायचा की माझी आई सुद्धा, माझे आई वडील येऊन जाऊन तिथेच असायचे, माझ्या घरातच असायचे.
हम्म.
आणि सासूबाई, जॉईंट फॅमिली, त्यांचे वडील, नाना.
हो.
सो माझी नणंद सुद्धा, माझं लग्न झाल्यानंतर मग तिचं लग्न झालं, ती पण घरात असायची. सो जॉईंट फॅमिलीचं हे एक जाम सुख होतं.
अर्थात मुलांना एक सिक्युरिटी मिळते ना आपल्याला की
<laughs> सिक्युरिटी असते.
हो.
सगळेजण आहेत.